जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, महत्त्वाची अपडेट समोर येते थेट कोकणातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत महाडमधील असंख्य शिंदेगटातील शिवसैनिकांची आणि नेत्यांची घरवापसी. बघूया कुठे झालाय प्रवेश ठाकरेंच्या शिवसेनेत एवढ्या नेत्यांचा प्रवेश. सध्या महाडमध्ये मुंबईकर कार्यकर्त्यांनी शिंदेगटाच्या गटबाजीला कंटाळून शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी पुढाकार घेऊन शिवसेनेत प्रवेश करून दिला. नेमके कोण? महाड विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या शिंदेगटात खूप मोठी धुसफूस सुरू आहे. मुंबई मंडळ अध्यक्ष प्रदीप कदम, जगदंब नवतरुण प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील कदम तसेच सचिव राकेश कदम यांच्यासह खजिनदार सूरज कदम यांसह हजारो कार्यकर्ते यांनी आज मातोश्रीवरती आपलं स्वतःचं शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे रामदास कदमांसह सध्या भारत गोगावले यांनाही हा मोठा धक्का मानला जात आहे. शिवसेनेची बाजू कोकणामध्ये अतिशय भक्कम होत असताना हे प्रवेश होत आहेत. यामुळे ठाकरेंना हा बालेकिल्ला जिंकण्यास आता कोणत्याही प्रकारचं अवघड जाणार नाही. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपलं मत काय? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.